भारतीय महामंडळ अंतर्गत मराठवाडा धर्मप्रांत सी एन आय छत्रपती संभाजीनगर येथील डायशेषशे नववे अधिवेशन दाल आणि आज रोजी क्राईटचर्च हॉलमध्ये झा संपन्न झाले सदर कार्य सदर अधिवेशनासाठी मराठवाड्यातील संपूर्ण चर्च प्रतिनिधी आलेले होते आणि सदर प्रतिनिधी म्हणून झालेल्या गेल्या तीन वर्षाच्या कार्यकाळात झालेल्या कामाचा आढावा मराठवाडा धर्मप्रांताचे सन्मानिय बिशप रेवर प्रकाशजी पाटोळे यांच्या अध्यक्षखाली सन्माननीय सचिव डॉक्टर लाल बहादूर तांबळे उपाध्यक्ष एस एस खंडागळे व खजीनदार व्य आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आला त्यामध्ये सचिवानी तसेच खजिनदार महिला मंडळ तरुणचंद यांनी आपले अहवाल केलेल्या कार्याचे अहवाल तसेच तरुण संघाने अहवाल आपल्या सभागृहाला सादर केले त्यावर चर्चा होऊन सदरचे ठराव संमत करण्यात आले तसेच पुढील कार्यकाळासाठी मराठवाडा धरण प्रांताचे पदाधिकारी ऑफिस बेर, त्यांना निवडणूक निवड निवड निवडीसाठी काल निवड समिती गठीत करण्यात आलेली होती सदर निवड समितीने आपला अहवाल आज माननीय अध्यक्ष राईट रेव्हरेंट प्रकाश साहेब यांना सादर केला आणि तो सभागृहापुढे आल्यानंतर त्यांनी सभागृहाने तो मान्य करून निवड समितीने शिफारस केलेले पदाधिकारी म्हणजे सदर मराठवाडा धर्मप्रांताचे उपाध्यक्ष एस एस खंडागळे रेवरेंड एच एस खंडागळे मानद सचिव म्हणून जेम सांभीळ हे जे। मानद खजिनदार म्हणून त्यांनी रासवले तसेच कार्यकारिणीमध्ये रेवरेंड एस एस गुले एस वाय घुले एस भक्तीसे प्रभाकर गुले, व वैभव गुले, हुगले एस एस डॉक्टर एलेल कांबळे सौ कबिता गुले, निर्मला गुडेकर सौ अर्पना राठोड व संघामधून हर्ष निर्मळ यांची बिनविरोध निवड झाली त्या निवडीला सभागृहांना मान्यता दिल्यामुळे हे सदर सदरचे पदाधिकारी तसेच मराठा प्रमाणे दा, डा डायसिसचे ज्या उपसमित्या आहेत त्यावरील पदाधिकारी यांच्या निमोल निवडी निवड झाल्याबद्दल माननीय अध्यक्षाने जाहीर केले निवडून आलेले सर्व पदाधिकाऱ्यांचे विशेषतः सचिवांचे सर्व उपस्थितानी स्वागत करून त्यांचं अभिनंदन केले व त्यांच्या पुढील कार्यकाळात शुभेच्छा दिल्या तसेच मावळते सन्माननीय सचिव डॉक्टर लालबहादूर तांबळे यांनाही प्रेमाचा निरोप देण्यात आला कारण डॉक्टर तांबे हे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून मुंबई येथे व उत्तर भारतीय मंडळीच्या जवळजवळ बावीस स्टेटच्या यू एन आय टी एच्या ट्रस्टवर मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून कार्य कार्यरत आहेत तसेच जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटीच्या सेक्रेटरी म्हणूनही कार्यरत आहे व पी सी एम एच्या खजिनदारपदीही त्यांची निवड झालेली आहे तसेच सिनेटचेही ते सदस्य आहेत म्हणजे त्यांना अतिशय मोठी जबाबदारी ह्या इतर भारतीय मंडळाने दिलेली आहे आणि त्यांना इथून प्रेमाचा निरोप केला सर कार्यकारिणीचा कार्यकाळ कर किती वर्षाचा राहणार आहे आणि कार्यकारणी पुढं कसे स्वरूपात काम करणार कार्यकारिणीचा काळ हा तीन वर्षाचा असतो ह्या कार्यकाळात त्यांनी धर्मगुरूचे पगार तसेच चर्चेसचे ॲडमिनिस्ट्रेशन व इतर सर्व बाबीवर लक्ष देऊन धर्मप्रांताची कशी प्रगती होईल त्यांच्या आर्थिक अडचणी त्यांच्या ज्या अडचणी आहेत धार्मिक असो किंवा मालमत्तेच्या असो त्या सोडवण्यासाठी ते कार्यरत असतात सर तुमची ही निवड झालेली आता परत तर तुमची जबाबदारी आता यापुढेहून काय वाढेल नक्कीच आता माझी जबाबदारी सचिव म्हणून मराठवाड्याच्या धर्मप्रांतात झालेली असल्यामुळं माझी जबाबदारी अतिशय वाढलेली आहे आणि मला त्या कार्यकाळात जे डायसेसने धर्मप्रांताने जिम्मेदारी दिलेली आहे ती मी पार पाडण्याची अथक प्रयत्न करू हे प्रयत्न करून जास्तीत जास्त धर्मगुरूंना पगार कसा वाढेल त्यांच्या आर्थिक समस्या कशा सोडवता येईल तसेच चर्चेसचे जे प्रश्न आहेत ते कसे सोडवता येईल त्याकडे मला मग लक्ष लागेल सर या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही समाज बांधवानी आम्हाला निवडून दिलेलं आहे त्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांना चांगलं काम करून दाखवण्याचं आम्ही मनात इच्छा चालेल आपलं नाव सर धन्यवाद जयंत सचिव मराठवाडा झान सियानआय छत्रपती संभाजी धन्यवाद